सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 25 मे 2025 रविवार. जाणून घेऊयात आजच्या दरम्यान राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये पाऊस होणार, कुठे पावसाची उघाड असणार याविषयी. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज सर्वाधिक पाऊस आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात येत्या काही तासांमध्ये सुरू झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच संपूर्ण कोकणपट्ट्यात देखील हवामान खात्याने पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणपट्ट्यातील इतरही भागांमध्ये मोठी अतिवृष्टी आज दुपारनंतर, रात्री आणि उद्या देखील झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील अंदाज पाहायचा झाला तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच अहमदनगरच्या परिसरामध्ये देखील आज येत्या काही तासांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. पुढील 2 दिवस मध्य महाराष्ट्रात मोठे पावसाचे असतील. मात्र सोलापूरच्या काही भागांमध्ये पाऊस उशिरापर्यंत सुरू झालेला पाहायला मिळेल. मात्र उत्तर महाराष्ट्र, खानदेशच्या परिसरामध्ये पाहिले असता बहुतांश भागांमध्ये यातील आज ढगाळ वातावरण राहील. मात्र मोठ्या पावसाची शक्यता उत्तर महाराष्ट्रात असणार नाही. फक्त ढगाळ वातावरण नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशच्या इतरही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान तुरळक ठिकाणी हलका पाऊस खानदेशच्या भागात होऊ शकतो. मोठ्या पावसाची शक्यता या परिसरामध्ये असणार नाही. मित्रांनो, विदर्भाचा अंदाज पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, चंद्रपूरच्या परिसरात आज पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. दुपारनंतर आणि रात्री देखील या परिसरात मोठा पाऊस होऊ शकतो. नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या परिसरात हलका ते मध्यम पाऊस आणि ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. या भागात मोठा पाऊस असणार नाही. शेतकरी मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे आम्हाला कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.